नमस्कार शेतकरी मित्रांनो, सकाळी न्यूज पेपरला एक न्यूज आली आहे बघा. जिल्हास्तर परसबाग स्पर्धेत बेडग विद्यानगर शाळा प्रथम क्रमांक. तर त्यांनी सेंद्रिय खतासह तुषार ठिबक सिंचनाचा वापर केला होता. तर त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यांनी या परसबागेमध्ये सेंद्रिय खताचा वापर केला होता, ठिबक सिंचनाचा वापर केला होता. परसबागेत त्यांनी कढीपत्ता, शेवगा, गवती चहा, कोरफड, अडुळसा, इतर भाजीपाला, कोथिंबीर, कोबी, वांगी, टोमॅटो, मिरची, बटाटे, बीन्स, पालक, झेंडू आदी प्रकारच्या देशी रोपांची लागवड करण्यात आली होती. आणि त्याचबरोबर त्याला गांडूळ खत व जीवामृत दशपर्णी अर्काचाही वापर विद्यार्थ्यांनी केला होता. तर त्यांचा जिल्हास्तरीय म्हणजे सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांक आलेला आहे. तर सर्वप्रथम त्या शाळेचं आणि मुख्याध्यापक व समितीचे अध्यक्ष आहेत त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन. तर खाली त्यांचा मेसेज असा पण आहे, साहेब आपल्या मार्गदर्शनामुळे म्हणजे मार्गदर्शनानुसार मी आमच्या विद्यानगर बेडग शाळेत परसबागेचे काम केले, खते औषधे यांचे नियोजन केले व आ आमच्या शाळेचा सांगली जिल्ह्यात परसबाग स्पर्धेत प्रथम क्रमांक आला. तर त्यांचा प्रथम क्रमांक आला आहे, त्यांना बक्षीससुद्धा मिळालं आहे, बावीस हजार पाचशे बक्षीस मिळालं आहे. तर हे आपल्या मार्गदर्शनामुळे शक्य झाले. धन्यवाद. तर सांगण्याचा एक उद्देश असा की महाराष्ट्र शासनाने आणि जिल्हा परिषद शाळेने जो महाराष्ट्रात उपक्रम सुरू केलेला आहे, जे आठवडे बाजाराचं प्रात्यक्षिक, त्यातून विद्यार्थ्यांना खरंच व्यवहार ज्ञान मिळत आहे. म्हणजे समाजामध्ये काय चालतं किंवा कसा व्यवहार करायचा, तर त्या आठवडे बाजारातून ही भरपूर विद्यार्थ्यांना ज्ञान मिळ मिळतेच, मिळायला पण लागलेलं आहे. त्याचप्रमाणे परसबागेची बी संकल्पना त्यांनी आणली आणि ती बी खरंच म्हणजे विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची आहे. त्यातून निसर्गाची जवळीक निर्माण होणं, आपुलकी निर्माण होणं, यातून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होतोयच. तर मला असंच सांगायचं आहे म्हणजे की शैक्षणिक म्हणजे जो म्हणजे शिक्षण शिक्षणामध्ये जो शिकवलं जातं, म्हणजे काय म्हणायचं त्याला अकॅडमीचे जे विषय आहेत म्हणजे त्यातून त्यातून तर सगळ्यांनाच माहिती आहे किती व्यवहार ज्ञान मिळतं किंवा किती ज्ञान मिळतं किंवा त्या ज्ञानाचा वापर करता येतो का, तर हे सांगायला काय म्हणजे लागू नये. तर म्हणजे आपल्या शिक्षणाचा सगळ्यात कमी म्हणजे उपयोग होतो व्यवहार ज्ञानामध्ये. किंवा आपण बाहेरच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा विचार केला किंवा आंतरराष्ट्रीय शाळेंचा विचार केला तर आपल्या शिक्षण क्षेत्राचा कमी वापर होतो व्यवहारामध्ये, हे तर सगळ्यांना माहिती आहे. पण असे उपक्रम महाराष्ट्र शासनाने राबवले आहेत जे हितकारक आहेत, ते मला खरंच योग्य वाटते. जिल्हा परिषद व महाराष्ट्र शासनाचं माझ्याकडून मी अभिनंदन करतो. आणि इथून पुढे जर परसबागेसाठी महाराष्ट्रातील कोणत्याही शाळेला, जिल्हा परिषद शाळेला जर रोपे लागणार असतील तर ज्या मूळ रकमेत आम्ही मी स्वतः दहा टक्के सवलत देण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे देणारच आहे. जर कुणाला तशी रोपं जिल्हा परिषदच्या शाळेसाठी लागणार असतील तर आमचा संपर्क क्रमांक आहे शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावन्न. या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधून तसा आम्हाला शाळेचं नाव व गाव सांगून तुम्ही रोपं मिळवू शकता आणि मूळ रकमेत दहा टक्के सवलत घेऊ शकता. म्हणजे हे किमतीचं किंवा पैशाचा विषय नाही, तर ह्या गोष्टीला माझ्याकडून काहीतरी हातभार मिळावा किंवा ही गोष्ट माझ्या मला वाटली बाबा योग्य आहे तर त्याच्यासाठी आहे. अजून आम्ही काय अशा शाळेसाठी प्रयत्न काय करता येतात का, मी विचारच करेन. तर धन्यवाद.